संदर्भात एकदा आपण चर्चा करूया. आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल, आपण साधारण 9ची जेव्हा आकडेवारी आली तेव्हा देखील चर्चा केलेली, आता 11 पर्यंतची ही नवी आकडेवारी आली आहे, काय वाटतं तुलना करताना?
निश्चितपणे वाढली आहे, कारण आपण जेव्हा 9ची आकडेवारी सांगितली त्यानंतर मी निवडणूक आयोगाशीही बोललो आणि त्यांचा अंदाज होता की साधारणपणे 9 ते 11च्या दरम्यान ही आकडेवारी वाढेल. वाढलेली आहे. अहमदनगरमध्ये 18.24%, अकोल्यामध्ये 16.35%, अमरावतीमध्ये 17.45%, बीडमध्ये 17.41%, चंद्रपूरमध्ये 21.50%. मुंबई शहरामध्ये पुन्हा सौरभ हाच आहे की संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 20% 30%च्या दरम्यान मतदानाचा टक्का आहे, पण मुंबई शहरात 11 वाजेपर्यंतची आकडेवारी आहे 15.78%. मुंबई सबब याच्यामध्ये 17.19% आहे. हेच नेहमी होत आलेलं आहे आणि हे थोडं यावेळेला बदलतं का तेच बघायचं आहे. सोलापूरमध्ये तुलनेनं मतदान कमी आहे 15.64%. मताचा टक्का वाढला आहे आणि तो वाढताना दिसतो आहे. खरं म्हणजे साधारणपणे यावेळेला काही फार थंडी पण नाही आहे, उन्हाचाही प्रकोप नाही आहे आणि जर अशा पद्धतीनं मताचा टक्का वाढला तर मागच्या वेळेला जे 60-62% मतदान झालं होतं ते वाढेल. लोकसभेला आपल्या काही शहरामध्ये मतदानाचा टक्का कमालीचा घसरला, पण विधानसभेच्या तुलनेमध्ये लोकसभेला मतदान अधिक झालं होतं 2019च्या तुलनेमध्ये. आता लोकसभेला जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा अधिकचं मतदान झालं तर काय होईल सौरभ? साधारणपणे जेव्हा महायुती आणि महाविकास आघाडी यांना मिळालेल्या मताचं विश्लेषण केलं गेलं लोकसभा निवडणुकीनंतर, अवघा काही लाख मताचा फरक होता आणि हे महायुतीकडनं सतत सांगितलं गेलं आहे की तेव्हा सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला नाकारलेलं नाही, आम्हाला 2-2.5 लाख मतं कमी पडली वगैरे. अर्थात त्याचं वेगळं स्वतंत्र विश्लेषण होऊ शकतं, पण या आकडेवारीचा अर्थ काय तर मताचा टक्का वाढणं किंवा घसरणं याबद्दल राजकीय विश्लेषण सुरू होईल संध्याकाळी जसा मतदानाचा प्रक्रिया पूर्ण पडेल तेव्हा. म्हणजे कमी मतदान झालं तर सरकारबद्दल नाराजी होती की नाही हे विचार बोललं जाईल, जर अधिक मतदान झालं तर सरकारच्या विरोधात नाराजी होती म्हणून अधिक मतदान झालं का असं बोललं जाईल, किंवा कमी मतदानामध्ये पण दुसरा एक भाग आहे की पुन्हा लोकसभेसारखं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे मतदार आहेत ते त्यांना मतदान देण्यासाठी बाहेर पडले नाहीत का असंही विश्लेषण होईल. त्यामुळं मतदानाची टक्केवारी फार महत्त्वाची आहे. बारामतीत किती मतदान होतं, सोलापुरात किती होतं, मुंबईमध्ये किती होतं, कारण रिजन निहाय महाराष्ट्र वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होतो. MMR रिजनमधल्या ज्या 46 जागा आहेत तिथे तो वेगळा व्यक्त होईल, नाशिक उत्तर महाराष्ट्रामध्ये तो वेगळा व्यक्त होईल, विदर्भातल्या 62 जागावर तो वेगळा व्यक्त होतो, पश्चिम महाराष्ट्रातल्या 72 जागावर तो वेगळा व्यक्त होतो, मराठवाड्यातल्या 46 जागेवरती तो वेगळा व्यक्त होतो, कोकणातल्या 11-12 जागेवरती तो वेगळा व्यक्त होतो. आणि म्हणून हे फार महत्त्वाचं आहे की मताचा टक्का वाढायला हवा. निवडणूक आयोगाने काही गोष्टी सांगितल्या, जशा बातम्या आपल्याकडनं प्रसारित होत होत्या तसं ते म्हणाले की आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा केलेल्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी सुविधा केली आहे, मोबाईल ठेवण्यासाठीची वेगळी सुविधा केली आहे. काही गोष्टी अजूनही अडचणीच्या आहेत, पण आपण आशा करूया की मतदानाचा टक्का कसा वाढतो आहे याकडं. आणि मतदानाचा टक्का हा अत्यंत महत्त्वाचा आहे सौरभ, कारण त्याच्यावरतीच सगळं विश्लेषण राजकीय अर्थाने होणार आहे.
अगदी खरं आहे राहुल, आणि आपण आशा तर करूया आणि आवाहन सुद्धा करूया की जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडावं. धन्यवाद राहुल, या परिस्थितीवर लक्ष ठेवून असं आपण थेट जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरला. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, छत्रपती संभाजीनगरमध्ये काय स्थिती, किती टक्क्यांपर्यंत मतदान झालं आणि काय मतदारांमध्ये उत्साह दिसतोय का?
सौरभ, हवी तशी टक्केवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही आहे, कारण आत्तापर्यंत म्हणजेच 11 वाजेपर्यंत 18.98% एवढंच मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांनी आता घराबाहेर पडायला पाहिजे, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असं आव्हान सतत प्रशासनाकडून केलं जात आहे. खास करून गंगापूर आणि वैजापूर या दोन मतदारसंघात 15% जवळपास मतदान झालेलं आहे आणि ही अत्यंत कमी टक्केवारी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एकंदरीत मराठवाड्यातील सगळं चित्र जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवरून प्रचाराचे मुद्दे पाहायला मिळाले होते आणि त्यामुळे मतदार किती उत्साहाने मतदानाचा सहभाग घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र 11 वाजेपर्यंत जी आकडेवारी आली आहे त्यानुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त 18.98 एवढंच मतदान झालं आहे. त्यामुळे टक्का जो आहे मताचा वाढणं खूप गरजेचं आहे, कारण या जसं राहुल सरांनी आता सांगितलं की मतदारांच्या टक्क्यावरच सगळं जे गणित आहे ते अवलंबून असणार आहे. कुणाची सत्ता येणार, कोणत्या पक्षाला, कोणत्या उमेदवाराला निवडणुकीत विजय मिळेल किंवा पराभव होईल, या सगळे गणित जे आहे मतांच्या टक्केवारीवरच सगळं अवलंबून असणार आहे. त्यामुळे आता पुढची टक्केवारी 12 वाजता येणार आहे किंवा 12 ते 1 दरम्यान येईल. त्यामुळे आता ही संभाजीनगरची टक्केवारी किती येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असं असताना दुसरीकडे मात्र काही ठिकाणी हाणामारीच्या घटना देखील समोर येत आहेत. सिल्लोडमधील घटांबरी गावात आता तुफान हाणामारी झाल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासन देखील अलर्ट असल्याचं पाहायला मिळत आहे आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जे आहे तर प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. सौरभ,
निश्चितच, आणि आपल्याकडनं देखील सातत्याने प्रयत्न होत आहेत. आपण देखील सकाळपासून सांगतोय की सगळ्यांनी जरूर मतदानासाठी बाहेर पडावं आणि मतदान करावं. धन्यवाद तुम्ही आम्हाला दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण थेट जाऊया बारामतीत, कारण फक्त राज्याचं नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष सध्या बारामतीकडे लागलेलं आहे आणि आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे तिकडे आहेत. रामराजे, काय म्हणताय बारामती, किती टक्केवारी?
बिलकुल, साधारणतः पुणे जिल्ह्यामध्ये आता 15.64% जे आहे ते मतदान झालेलं आहे आणि बारामतीमध्ये सुद्धा सकाळपासून उत्साह मतदानाचा पाहायला मिळतोय, परंतु दुपार आहे त्यामुळं दुपारी थोडंसं प्रमाण जे आहे ते लोकांचं कमी झालेलं आहे. हे संध्याकाळपर्यंत दुपारी 3च्या नंतर आणखीन वाढू शकतं अशी शक्यता आहे. पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर जे महत्त्वाचे नेते आहेत ते सुद्धा पायाला भिंगरी लावून प्रत्येक ठिकाणी फिरताना आपल्याला दिसत आहेत. अजित पवार हे 2-3 मतदारसंघाचे जे केंद्र आहेत तिथे सुद्धा जाऊन आलेले आहेत. श्रीनिवास पवार आपापल्या जे मतदान केंद्र आहे तिथे जाऊन फिरत आहेत. त्यामुळं पवार कुटुंबीय हे मतदान केंद्रावर फिरताना आपल्याला बारामतीमध्ये चित्र दिसतंय. आणि यावेळेस युगेंद्र पवार की अजित पवार या दोघांमध्येच हा संघर्ष जो आहे तो दिसून येतोय. कारण शरद पवार यांनी सांगितलं होतं की बारामतीकरांनी 30 वर्ष शरद पवारांनी दिलेले आहेत, 30 वर्ष अजित पवारांनी दिलेले आहेत. आता पुढचा जो कालावधी असेल, राजकीय वारसा जो असेल तो युगेंद्र पवार यांच्याकडे द्यावा अशा प्रकारचं एक आवाहन केलं होतं. त्याला कितपत साथ देते इथली जनता ते पाहावं लागणार आहे. परंतु आपण सकाळपासून अनेक बूथवर जातोय आणि तिथे महिलांशी आणि इतर नागरिकांशी सुद्धा चर्चा करतोय. तर साधारणतः सूर जो येतोय अजित पवार यांनी केलेल्या कामाच्या संदर्भाचा पाढा वाचताना आपल्याला इथे दिसून येतोय. खरं तर युगेंद्र पवार यांची पाटी अद्यापही कोरी आहे. त्यांनी म्हणावं तसं शहरामध्ये, प्रशासनामध्ये, समाजकार्यामध्ये किंवा राजकारणामध्ये कोणतंही काम केलेलं नाही. केवळ शरद पवार यांचं भावनिक आवाहन हेच त्यांचं पाठबळ आहे. त्यामुळे एवढ्या पाठबळावर, भावनिक आव्हानावर टिकावं लागणार का हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे बारामतीकर कौल कोणत्या बाजूने देतात ते पाहावं लागणार आहे. जर मतदानाची टक्केवारी जर वाढली तर याचा अर्थ कुठेतरी परिवर्तन होतंय हे आहे. आणि आता सुद्धा श्रीनिवास पवार यांनी आपल्याकडे मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला धक्का बसेल आणि परिवर्तन होताना दिसेल, परंतु खरंच तसं परिवर्तन होतंय का हे संध्याकाळपर्यंत कळेल. जर मतदानाची टक्केवारी जर वाढली तरच हे स्पष्ट होईल.
अगदीच रामराजे, आणि त्यावर आपल्या माध्यमातून आमचं लक्ष असणारच आहे. आपण थेट जाऊया मुंबईत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी वडाळून आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, मुंबईकरांमध्ये कितपत उत्साह आहे मतदानाचा?
लोकसभेच्या तुलनेने विधानसभेमध्ये मतदान अधिक होईल असा एक प्राथमिक अंदाज दिसून येतोय. विशेष म्हणजे मुंबई शहरामध्ये कुलाबासारखा भाग असेल अशा वेळेस लोकसभेत जे मतदान होतं ते खूपच कमी होतं. अख्ख्या राज्यामध्ये सर्वाधिक कमी जे मतदान झालं होतं ते कुलाबामध्ये नोंद झाली होती. आता मी वडाळा मतदारसंघामध्ये आहे. तिथली परिस्थिती जर पाहिली तर मतदार केंद्राच्या बाहेर बऱ्यापैकी लोक गर्दी करताना दिसून येत आहेत. जो एक हाय प्रोफाईल आणि मध्यमवर्गीय असा दोन्ही मिक्स असा हा मतदारसंघ आहे. आणि या भागामध्ये जर पाहिलं तर माझ्या उजव्या हाताला इकडे पाहिलं तर रांगा आहेत आत आणि जे गर्दी आहे ती होताना दिसत आहे. सकाळच्या तुलनेने गर्दी भलेही थोडीशी कमी जरी असली तरी दुसरीकडे मात्र गर्दी करताना दिसत आहेत. काही सिनियर सिटीजन सुद्धा इथे आलेल्याचं दिसून येत आहे.
सुद्धा आले दिसून येते. तुमचं मतदान झालं का आजी?
हो, झालं.
कितव्यांदा तुम्ही मतदान करताय, काय आठवतंय का?
ना, बरेच होते 50 वर्षापासून.
तुमचं वय काय आहे?
ए अमृता ए.
तुमचं वय ठीक आहे. साधारणतः तुमचं साधारणतः वय किती म्हटलं तर यांनी पण जवळपास एक वयानुसार जर सांगितलं तर त्यांनी जवळपास 40 पेक्षा जास्त आम्ही वेगवेगळ्या आहेत आणि 85 किती 85 वय आहे आजींचं. असे अनेक सिनियर सिटीजन सुद्धा आवर्जून मतदानाला बाहेर येताना दिसत आहेत. बाहेर इथे पाहिलं उजव्या हाताला तर गर्दी देखील दिसते. त्यामुळे यावेळेस अपेक्षित आहे की मुंबईकर हे अधिक मतदान करतील आणि मतदानाचा जो टक्का आहे तो मुंबईमध्ये वाढेल अशी अपेक्षा दिसून येते. सौरभ.
निश्चितच सागर, आपण थेट जाऊया सांगलीत. शरद सातपुते आपले प्रतिनिधी सांगलीहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शरद, सांगलीमध्ये साधारण सकाळी 11 वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालेलं आहे आणि काय साधारण तिकडे मतदारांमध्ये कितपत उत्साह दिसतोय?
सौरभ, नक्कीच सांगली जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघ आता आहेत आणि या 8 मतदारसंघामध्ये सरासरी 19.5% असं मतदान झालेलं आहे. मतदान संघावाईज हे वेगवेगळं झालेलं आहे. कुठे मिरज मतदारसंघ असेल 17.5 आहे, तर कुठं सांगलीला 19 पॉईंट आहे, तर इस्लामपूरला 22 पॉईंटच्या पुढं आहे. असं सरासरी पाहिलं तर 19 पॉईंटच्या पुढं हे मतदान झालेलं आहे आणि प्रचंड उत्साहात जल्लोषात मतदार हे मतदान करत आहेत. आणि त्याचबरोबर वयोवृद्धापासून जे यंदाचे पहिलं मतदान करणारे जे युवक आहेत त्यांचाही मोठा उत्साह आहे आणि आनंद व्यक्त करत आहेत सौरभ या निमित्ताने.
निश्चितच यावर लक्ष ठेवून असा सगळ्या प्रतिनिधींचे मनपूर्वक धन्यवाद. आपण त्या प्रत्येक मतदारसंघातले पुन्हा एकदा अपडेट्स घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.